जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करा. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांचे महसूल चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी. आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील महानगरपालिका हद्दीत दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करा या मागणीसाठी सकल दिव्यांगांचा सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, संपर्क प्रमुख भास्करजी आंबेकर, शिवसेना संपर्क प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, भाजप महानगर अध्यक्ष भास्कररावजी दानवे, भाजपचे नेते अशोकांना पांगारकर आदींची उपस्थिती होती. यावेळी जालना शहरात दिव्यांगांना घरकुलसाठी जागा उपलब्ध नसल्याने शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे.